विदर्भाचं भूषण गवळ्यांची माय, वर्ध्याची ओळख गौळाऊ गाय. विदर्भामध्ये गौळाऊ गाय दुधासाठी आणि बैलजोडी ही शेतीकामासाठी आजही तग धरून आहेत. पण वाढती दुधाची मागणी, देशी जनावरांचं झालेलं संकरीकरण यामुळे आपलं स्थानिक गोवंश हे मागे पडायला लागलंय. यासोबतच संगोपनातलं दुर्लक्ष, कमी झालेलं चराऊ कुरण यामुळे गोवंशाची संख्या ही मर्यादित झाली. काळाची गरज ओळखून गोवंशाचं संगोपन संवर्धन करण्यासाठी अनेक संस्थांनी पुढाकार घेतला. यापैकीच एक म्हणजे वर्धा जिल्ह्यातील गौळाऊ गोवंश जतन, संवर्धन, संशोधन आणि पैदासकार चॅरिटेबल ट्रस्ट ही स्वयंसेवी संस्था. विदर्भातल्या जातीवंत काटक गोवंश अशी ओळख गवळाऊची आहे. चपळ आणि तीव्र गतीनं धावण्याची गवळाऊची क्षमता आहे. डोंगर दऱ्यातून, खास खळग्यातून जड वस्तूंच्या वाहतुकीसाठी गौळाऊ हे सर्वोत्कृष्ट मानली जाते. या गायीच्या वैशिष्ट्यपूर्ण खुरांमुळे डोंगर कपारीत चालण्यासाठी आणि चढण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही जात आहे. गौळाऊ गाईला दूध उत्पादनासाठी तर बैलाला शेतीकामासाठी चांगली मागणी आहे. गाई म्हशी रवंथ करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यासाठी गाई म्हशी चरायला गेल्यानंतर दिसेल ते हिरवं गवत खाऊन नंतर आरामात रवंथ करत असतात. पण गौळाऊ गाईचं वैशिष्ट्य असं आहे की ही गाय अधाशीपणे चरत नाही. चरत असताना थोडं थोडं गवत खाऊन पुढे सरकते आणि विशेष म्हणजे कळपात राहून डोंगर दऱ्यात चरण्याची सवय असल्यानं सुलभ प्रसूती होण्यासही हातभार लागतो. शेतकऱ्याची देखणी लेक असाही गौळाऊचा उल्लेख आढळतोय. मात्र ही देखणी लेक नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे तिचं संवर्धन करणं हे गरजेचंच आहे.